राज्यभरासह सांगली जिल्ह्यात आजपासून बारावीच्या बोर्ड परीक्षांना सुरुवात झाली असून सांगली जिल्ह्यातील बावन्न परीक्षा केंद्रांवर एक हजार तीनशे सात वर्गखोल्यांमध्ये एकूण बत्तीस हजार पाचशे चार विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. यंदा जिल्हा परिषद सांगलीच्या वतीने कॉपीमुक्त अभियान अंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहे. परीक्षेदरम्यान प्रत्येक वर्गखोलीत होणाऱ्या परीक्षेचे थेट रेकॉर्डिंग करण्यात येत असून एक हजार तीनशे सात पर्यवेक्षकांना मोबाईलद्वारे झूम लिंक देऊन ही प्रक्रिया जिल्हास्तरावर केंद्रीकृत पद्धतीने राबवली जात आहे. आजपासून सुरू झालेल्या आणि अठरा मार्चपर्यंत चालणाऱ्या या परीक्षांदरम्यान संपूर्ण तीन तासांचा कालावधी सतत रेकॉर्ड केला जाणार आहे. त्यामुळे परीक्षेतील पारदर्शकता वाढण्यास मदत होणार असून कॉपीमुक्त अभियान प्रत्यक्ष अंमलात येणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या उपक्रमाचा थेट प्रात्यक्षिक डेमो पहिल्याच दिवशी जिल्हा परिषद सांगलीच्या व्हीसी रूममध्ये पत्रकारांना दाखवण्यात आला. ज्या ठिकाणी गैरप्रकार आढळले त्या बाबी तत्काळ निदर्शनास आणण्यात आल्या. सांगली जिल्ह्यात राबवण्यात येणारा हा उपक्रम राज्यात पहिल्यांदाच अशा स्वरूपात अंमलात येत असून यासाठी शासनाकडून लेखी मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्या असल्याचेही नरवाडे यांनी स्पष्ट केले. या माध्यमातून प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आजपासून राज्यभर आणि सांगली जिल्ह्यातही बोर्डाच्या परीक्षा बारावी आणि दहावीच्या सुरुवात झाली आहे. आज पहिला दिवस इंग्रजीचा पेपर होता. सांगली जिल्ह्यामध्ये बावन्न परीक्षा केंद्रावर तेराशे सात वर्गखोल्यामध्ये बत्तीस हजार पाचशे चार विद्यार्थी या परीक्षेत बसलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे कॉपीमुक्त अभियान आपण यावर्षी एक अनोख्या नाविन्यपूर्ण प्रकारे राबवत आहोत. सांगली जिल्हा परिषदतर्फे तेराशे सात पर्यवेक्षकांवर आपण मोबाईलद्वारे झूम लिंक देऊन जिल्ह्यावरून केंद्रीकृत सेंट्रलाइज पद्धतीने लाईव्ह रेकॉर्डिंगमध्ये आपण ही परीक्षा पार पाडलेली आहे. आजपासून सुरू होणाऱ्या ते अठरा मार्चपर्यंत जवळपास सव्वा ते दीड महिना चालणाऱ्या सर्व परीक्षेमध्ये संपूर्ण कालावधीसाठी म्हणजे तीन तास चालणाऱ्या परीक्षा ही सतत रेकॉर्डिंग केली जाणार आहे. यामध्ये शंभर टक्के पारदर्शकता येणार आहे आणि त्याच्यामुळे कॉपीमुक्त अभियान हे केवळ कागदापुरतं मर्यादित न राहता प्रत्यक्षात आपण राबवत आहोत. या अनुषंगाने सर्व पत्रकार बंधू भगिनींना आम्ही नाम आमंत्रित केलं होतं आणि जिल्हा परिषद सांगलीच्या व्ही सी रूममध्ये हे लाईव्ह डेमो आज पहिल्या पेपरला दाखवलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी गैरप्रकार आढळले ते आम्ही लक्षात आणून दिलेले आहे. आपला उद्देश एवढाच की प्रामाणिकपणे मेहनत करणारा मुलगा, विद्यार्थी आणि अभ्यास न करण्यामध्ये फरक राहिला पाहिजेत आणि पालकांचा तसेच विद्यार्थी आणि शिक्षकांचा प्रशासनातर्फे जो बघण्याचा दृष्टिकोन असतो की कॉपी होणारच, हा बदलण्याचा प्रयत्न इथे केला जात आहोत.
मागच्या दोन हजार एकवीस बावीसमध्ये शिराळ्याला मी असताना हा सर्वप्रथम मी हा उपक्रम राबवला होता आणि मला अभिमान आहे सांगताना की यावर्षी लेखी जी आर गाईड लेखी गाईडलाईन्स आपल्याला राज्य शासनातर्फे मिळालेले आहेत आणि सांगली जिल्हा हा एकमेव जिल्हा असा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारा राज्यामध्ये आहे. यामुळे खरोखरच विश्वासपात्र, पारदर्शक आणि शंभर टक्के कॉपीमुक्त अभियान राबवण्यास मदत होणार आहे. मी सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना आपल्या माध्यमातून, समाज माध्यम आणि प्रेस आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो, कृपया याला सकारात्मक घ्यावं आणि सगळ्यांनी कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी सहकार्य करावं. धन्यवाद.